Guys, today is my first day of grade three and I was so excited that I woke up at five oh three. I was supposed to wake up at six fifteen. But of the excitement, I woke up so early that I'm, you know what, I'm putting on my alarm for six fifteen every single day and I'm just gonna rest and not sleep for one hour straight. <laughs> Now I'm going to leave to go to school and I will tell you what I did after I come back home. खरंच.
So ईश्वरीची स्कूल बस आली आहे. आज फर्स्ट डे आहे स्कूलचा, त्याच्यामुळे स्कूल बस पण थोडी आरामात आली आहे. ईश्वरी वाट बघते, कारण मी स्कूल बसच्या आंटीला पण फोन करून विचारलं बस कधी येणार, तर ती बोलली थोडं लेट येईल, कारण की आता के जी वनचे वगैरे जे जे छोटे छोटे मुलं आहेत ते लोक येत आहेत, मग त्याच्यामुळे त्यांचा ॲड्रेस वगैरे मिळायला टाइम लागतोय. आज मी चालली आहे माझ्या ब्लड टेस्टला. बऱ्याच लोकांना माहीत असेल की यू ए ईमध्ये आपल्याला परमनंट रेसिडेन्स विजा मिळत नाही आणि खूप जणांनी मला सांगितलेलं की ज्योती छत्री घेऊन निघत जा तू, काय तर काळी पडशील, ऑलरेडी काळी आहेस. इकडे बघितलं मी कपला कपली पण मस्तपैकी छत्री घेऊनच जात आहेत आणि खरंच खूप उन्हाळा आहे आणि बरेच लोक मला विचारत असतात की आताच तिकडे सिच्युएशन कशी आहे, तर आहे उन्हाळा आहे बऱ्यापैकी. बघा हे लोक अशी छत्री घेऊन आली की अशी विसरतात आणि मी पण विसरते हा ऍक्च्युली, मला घ्यावीशी नाही वाटत. होपफुली जसं पुण्यामध्ये बरीच लोक सनकोट वगैरे यूज करतात, ज्यांना कोणाला सनकोटचा बिझनेस वगैरे काही करायचा असेल तर कृपया करून ते सनकोट जरा दुबईत पण पाठवा. गल्फ कंट्रीमध्ये तर सहा महिने उन्हाळा आणि सहा महिने हिवाळा असतो. आणि बघा आता ही छत्री अशीच इकडे राहणार, कोणी उचलणार नाही, कोणी बघणारही नाही त्याच्याकडे. या उन्हाळ्यामध्ये छत्री आणि हा फॅन हे दोघं माझे फ्रेंड आहेत, ह्यांच्या व्यतिरिक्त मला कोणाशी काही लेणं देणं नसतं. आणि माझी एक छोटी पाण्याची बॉटल, आणि बघा आता <laughs> त्याला घेऊन मी नाचते. कुठेही जायचं असेल तर हा माझा छोटा फॅन मी पोर्टेबल चार्जिंग करून बाहेर फिरते आणि ऍक्च्युली खरंच हा मला सेव्ह करतो, कारण खूप बाहेर गरमी आहे. तर तुम्ही पण भरपूर पाणी प्या. पक्ष्यांना पाणी ठेवायचंय तर ठेवा, चांगलीच गोष्ट आहे, पण याचा अर्थ असा नाही की नॉनव्हेज सोडा. <laughs> जे खातात त्यांनी खावा, जे नाही खात त्यांनी अजून येऊन कमेंटमध्ये काहीतरी बोला, ज्याची त्याची चॉईस, मी काय बोलू शकत नाही त्याच्यावरती. ठीक आहे. आणि याला बघा दोन पाती आहेत फक्त, एक दोन तीनचा चांगला स्पीड आहे आणि खूप खूप छान हवा देतो. मला तर खूप आवडतो हा फॅन, म्हणजे कोण नसेल माझ्याबरोबर तरी चालेल, पण उन्हाळ्यात सहा महिने माझं चार्जिंग फुल असतं या फॅनला. आणि त्याला व्यवस्थित आतमध्ये ठेवायचा, त्याची एकही पाती बाहेर नाही पाहिजे, आतमध्ये कम्प्लीट पाहिजे. असं किती क्यूट छानसं असं बनी आहे, ओरडतंय मला, हा सहा महिन्याने तुला माझी आठवण आली, सहा महिने थंडीत माझ्याकडे बघितलं पण नाही. म्हटलं हो रे नाही बघितलं. आता माझी आलेली आहे मेट्रो, आता मी मेट्रोमध्ये बसते आणि बघा तिकडे छत्री बघा, तर माणसाचं काही लेणं देणं नाहीये त्या छत्रीकडे बघून. आम्ही असंच आधी इंडियाला होतो तेव्हा विमान बघायचो की कधी बाहेर जाणार, आता आम्ही विमान बघतो की कधी इंडियाला येणार, अशी अवस्था झाली आमची. पण काय असो, कामाधंद्यासाठी पोटा पाण्यासाठी जसे गावची लोक शहरात येतात तशी आम्ही शहरातली लोक परदेशात येतो. पण ह्या कंट्रीचं मला एक गोष्ट आवडते, टॅक्स घेत नाहीत. बाकी आम्हाला काही लेनदेन नाहीये. मेन तेच आहे की टॅक्स घेत नाहीत म्हणून आवडतं आम्हाला. आणि एमिरेट्स बघितलं तर असं वाटतं पटकन जाऊन बसावं त्याच्यात आणि इंडियाला यावं. आता इंडियामध्ये पण ॲक्च्युली उन्हाळा आहे आणि तो पण चांगलाच कडक उन्हाळा आहे, पण इकडचा उन्हाळा परवडतो कधी कधी, कारण सगळीकडे ए सी आहे. तीन दिराम मिनिमम तिकीट असतं मेट्रोचं. मला लास्ट टाइम एकाने विचारलेलं की असं मेट्रोचं तिकीट आहे किती मिनिमम, तर मिनिमम कमी डिस्टन्स असेल तर तीन दिराम, थोडं जास्त असेल तर पाच दिराम, अजून त्याच्यापेक्षा जास्त असेल तुम्ही लाईन चेंज करून कुठेतरी लांबच्या रूटला चाललाय तर ते साडेसात दिरामपर्यंत असतं मॅक्स टू मॅक्स वन साईडचं तिकीट. म्हणून मग मी म्हटलं आज तुम्हाला हेही सांगावं. सो मगाशी जसं मी सांगत होती की मी आज ब्लड टेस्टला चालली आहे. इकडे आपल्याला विजा कायमस्वरूपचा मिळत नाही. तुम्हाला इकडे रेसिडेन्स विजा असतो, पण तो तुमचा वर्क विजा असतो. तुम्ही फॅमिलीला वगैरे इकडे स्पॉन्सर करू शकता. तुमचा हजबंड काम करत असेल किंवा तुमची वाईफ काम करत असेल तर ते तुम्हाला देऊ शकतात विजा.
आणि आता मस्तपैकी मी वच्ची दम्मा वच्ची दम्मा गाणं ऐकत चालली आहे.
साऊथवालं, कारण की मला ती गाणी खूप आवडतात. आणि कशी दिसते मी तेही सांगा. आता ना माझा कॉन्फिडन्स आयफोन आल्यापासून जास्तच वाढलाय, तो का लाजत बिजतच नाही मी आता, एकदम बिंदास सगळ्यांसमोर मस्त गाणी बोलत बघा ना, अशी रील बनवतेय, शायनिंग मारते आणि ग्लेअर घातला ना की मला एक कॉन्फिडन्स असतो, समोरचा माझ्याकडे बघतोय की नाही ते मला कळतं. आता बघा तुम्ही किती लोकांच्या हातात छत्र्या आहेत बघा, छोट्या बॅगवाले पण आणि मोठ्या बॅगवाले पण. काही झालं तरी छत्री सगळ्या मुली कॅरी करतायत. You know स्किनला आपलं जपलंच पाहिजे. सो आता मी ब्लड टेस्टला आली आहे. माझा दोन वर्षाचा विजा संपलेला आहे. शराफ डीजी मेट्रो स्टेशन पासून हार्डली चार पावलांवरती होतं हे सेंटर माझं. आता इकडे आम्ही वाट बघतोय. ही मुलगी बघा इकडे हिचा नंबर आलाय, ती गेली आणि तिची बॅग तिथेच आहे मागे. म्हटलं बॅग घेऊन जायचं, पण नंतर लक्षात आलं इकडे काय काय नाही. तर आपला नंबर जेव्हा इकडे स्क्रीनवरती येणार तेव्हा सांगणार. मग त्यांनी आम्हाला सांगितलं या काउंटरला जावा, इकडे तुम्हाला ब्लड टेस्ट करायची आहे. सो आता इथे भरपूर वेटिंग होतं, एक दीड तास तर जातोच. पण आल्या आल्या म्हटलं पाहुणचार केला या लोकांनी ते बघावं, म्हणून झूम केलं आणि वायफाय कनेक्ट केलं. कारण मी म्हटलं या सगळ्या बायका मोबाईलमध्ये डोकी घालून कशा बसल्या आहेत. पण नंतर असं माझं ब्लड टेस्ट झालं, मी म्हटलं एवढी मोठी चिकटपट्टी कोण लावतं यार, छोटंवाला नाहीये का यांच्याकडे. म्हटलं चला पुढे पुढे आली तर एक्सरेचा एरिया होता, तिथे आली, त्यांनी विचारल्या सगळ्या गोष्टी मुलींना ज्या ज्या विचारल्या जातात त्या, पिरियड्स वगैरे काही ड्यू आहे का, प्रेग्नन्सी वगैरे आहे का, ते सगळं विचारलं. त्याच्यानंतर आमचा एक्सरे झाला. एक्सरे झाल्यानंतर मी तिथून निघाली. ही छत्रीना उलटी व्हायची भीती वाटते आणि आता मला कळलं की तिने एवढी मोठी बँडेड का लावली. ते बघा एवढं रक्त काढलंय या लोकांनी माझं. त्याच्यानंतर मग मस्तपैकी घरी आली, पनीर रोटी आणि मँगो मस्त खाल्ले.
इशू तो आपल्याकडे बघतोय, त्याला कळतंय की हे सोशल मीडियाला वेडी असलेली लोकं आहेत जे मला शूट करतायत, ते पण मला न विचारता.
मम्मा, तो इथं का बघतोय आपल्याकडे?
तो बघतोय की हे दोघी मिळून मला न विचारता शूट करतायत. असे.
मम्मा, हे लोक असं का करतात?
अगं आता ना उन्हाळा चाललाय, त्याच्यामुळे त्यांना गरम होतंय, त्यांचा टकलू पूर्ण तापला जातोय. मग ते येतात इकडे आणि बसतात आणि रिलॅक्स करतात.
पण आपल्याकडे बघतात आणि करतात.
हां, ते काहीतरी बडबडत असतील.
बरोबर, तर माझ्यासारखं.
हां, तू कशी बडबडतेस एकटी कधी कधी, तशी तू टुकू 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 करतायत, काहीतरी अशी मुंडी हलवतायत आणि करतायत.
असं.
हम्म. त्यामुळे सगळ्यांकडे ज्यांच्या ज्यांच्या विंडोच्या इकडे कावळा, चिमणी, कबूतर येईल त्यांनी कृपया करून त्याला त्रास देऊ नका. बसू द्या त्याला, गरमी आहे. ठीक आहे, पाणी बिनी ठेवा, हां, खायला प्यायला ठेवा. त्याच्यानंतर तो पॉटी बिटी करेल ती पण साफ करा.
मी नाही करणार विंडोचं.
हम्म, आणि त्याच्यानंतर कोंबड्या कापून खावा. <laughs> ॲनिमल लव दाखवा आणि त्याच्यानंतर कोंबड्या कापून खावा. <laughs>
बिफोर पेट आणि मग
लव <laughs> करतात ना अशी लोक.
हम्म, खरंच.
खरंच.